आपण सेवे सेवा कन विनंती करेवासा जगदगुरु शेवा भा शांतीकन जागात आणि व राठोड परिवारे पण जे दुखेरो डोंगर कोसळ्यात राठोड ना दुःख माहिती थोडा थोडा सुखे सामोर वाटचाल करेस भेटी बेटी की तीन काय बेटी छे हा असे बेटा बोडी सुंदर असो कार्य घडललाय साठी केला होता आठ शेवटचा दिवस गोड व्हावा वा, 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 वा। शेवटे दन आचो गो डोकरावान भाग्यवान वर नामेन शांतता मळे सारू जसे भजन लागते ते वा, वा, वा। हरिभक्त पारायण नामदेव महाराज हरिभक्त पारायण लीलाबाई आणि हमारो प्रेमी हरिभक्त पारायण अंकुशी महाराज शेवेनाचो कथन एक करतानी फेरी बोलेवाचा जय जो कोरे गवाना वे जवायचा करण जगदगुरु शहाबाने विनंती करता छोट्याशा कार्यक्रम सुरुवात करा जय सद्गुरु सेवालाल महाराज की जय राजा धीराज श्री सद्गुरु अनिरुद्ध भगवान जय ஆனந்த

పాపరా <raulic>.

आबे आणि राम कोई बने एक कई छई रावण हाँ घर घर वेगे रावण डूल डूल करते हिंड्रे शबास महाभारत वाचे वाह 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 अर्जुन कुण बोलो कोई तो कोणी बने अर्जुन कोई कोनी बने खतम छे नी खतम छे नी वाह पर शकुनी मामा आ, बकम वेगे बकम वेगे हा अरे करण भजन कच है मर जाए আমারি চলবে লি রামায় No! Oh. बापेन आधार चाहो छावा जे बाप यारी आधार चाहो सबा बेट बेटा रो आधार बेठ बेटा रो आधार आधार तो करता नी सबास रे हे बापू आवडी स्टेट कमान छलगो हावे नी आगडिया शुरुवात सर पुडिया वा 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 कता गरीब तो खूब गरीब कता कष्ट होगो छे सबा हने अतरा कष्ट भोगन तारी होली कोली जमीन कमान तारी कोली कोली पिसा जोड़न तारी सबास रे बाल बच्चा सरो आवडी जमीन कमान मिलगो छे वा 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 आव नि करताणी वो कीमत करे जरूर यारी री करा करे हो मातृदेव भव पितृदेव भव आचार्य देव भव अतिथि देव भव शाबास सकाळ तीथा जी आधुरे जेका माता आणि पितुरे वाह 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 पुणलिक सेवा की दो हां सेवा की दो जुरुरे याडी बापेर सेवा की दो पंढरपूर पांडुरंग विठेप्राण हुबरगो हुबरगो हो वाह ये याडी बापेर में ताकत छ जुरुरे श्रावण बाळ सेवा की दो वाह वाह ओ श्रावण बाळे रावे तारी कती मंदिर शनि शनि पण पुणलिक मारा सेवा की दो शाबास रे भगफुटेला फेका दिनो शाबाश

मग रातेन कोच एक देव छ देव निर्गुणेम छ शाबाश उदेव निर्गुणेम आपले बोलावो कोणी कोणी रे सगुणेम देव जे छ शाबाश वो हमारी आडी बाप छ वाह वाह सगुण गुण गुणाचे अवगुण वा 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 हमार डीलर मा जे अवगुण वेते शाबाश रे वो आडी बाप करे छ हा बनी सगुण रूप लेन तरी आ छ जरूर सगुण म्हणजे दिखावता हा हा आणि निर्गुण म्हणजे न दिखावता न दिखावता हा वाह आपण पुरो श्वास हेट छोड़ दिने हा रे हेट जर छोड़ दिने

शिडान चप्पल शिडान जरी पगेम घालली दे ते वाग तू जर कर्ज फिटालो कोणी पिटेरी पिटे काय यडी वा कळजे रो पहाड बाप काटारी रेवार कळजे रो पहाड बाप काटारी तरी पूजे करी लारे विचार करानी भ आनी हमार याडी बाप कतरा कष्ट भोग मिले छ याडी बाप कतरा हाला हालापेष्टा भोग मिले छ <Lake honeymoon> हमार याडी बाप कतरा कष्ट करतानी हमार बालबच्चा सारो कमाई करण मेल मेले छ खूब वेलार्दन कराऊ याडी छ nah, हा, हा áad, बाप छ शाबास रे करन काही याडी up putting... and याडी शिळगार छेंडीचं भं बाप भडक उणालो उना, बाप भरण गुणालो छ बापे बापेन कतरा कष्ट पडेछ हा हा हाय तमने नामने शें मालम छ शाबास याडी शिळगार छेंडी हा हा बाप भडगुणा वा बाल बच्चा सारू हाव माडгоре माळ करा काय याडी भावले मरोई बाप काडो को नि आसू धावले मरोई बापो आरो को नियासू आबे पैताळे बाप वाह केरी हुडियां पदर पसारो कोनी आवनी सोता जे ताकत छ वाह वाह हिम्मत छ हां हिम्मत ती काम किदो शाबास हिम्मत ती कमाई किदो वाह वाह अन मार भातचा सारो एक चिमनी रे चिमना रे चिमनी आवनी आऊ चिमनी जसो माळ मांडत छ आऊडा महाल बाप बांधन चलेगो शाबास रे आवडा महाल हां बाप बांधन गो बाप बांधन चलेगो वाह वाह हमियाडी बाप पेन जीवता प्रेम पुचरे कोनी हां कोनी हमियाडी बाप पेन पुचाचा करना हमियाडी बाप पेन पुचाचा करना हमियाडी बाप पेन बोलाचा कन्ना याडी बाप चिदेव जाव जन्ना आवो आडी बापेन पुचाचा कन्ना आम्ही आडी बापेन पुचाचा कन्ना आडी बापेन खरावचा कन्ना याडी बापेन खरावचा कन्ना पूर्ण कॅबिन थालवे जाऊ जन्ना पूर्ण कॅबिन थालवे जाऊ ज म्हणजे कॅबिन तोंड कळेनी महाराज पूर्ण मुंडे दात पड जाऊ जन्ना याडी बापेन खरारेचा रेचा टोकरा बाजे पड खावा जायचं मोठबोडी आहे फुफा हा फुफा चाल पुन्हा मोठबोडी रे फुपा

उत्तम उत्तम, उत्तम भैया धामला जाधव रेवा नांदा तांडा इंदूर समिती एक्कावन रुपया बहुमान वाच धन्यवाद आशीर्वाद चालू विषय कृपा वा से पेर फोडी लाईच रे फुपा खाल रे फुपा खाल जण डोकरा पडोस पडो जण डोकरा पडो पडो कि जण गल्लाय नी जना जण गल्लाई नी जना अब जाऊ पद जाऊ करू करी जण अब जाऊ पद जाऊ करी डोकरा जण फुपा पडोस पडो कि पडो पडो फुपा कि आ हा गल्लाई नी चबाई नी फुपा की है चिकुर जूस लाए वो चेट बोड़ी हाँ बनी चिकुर जूस लाए ए फुपा मतार नान की वो चेट बोड़ी जो हाँ चिकुर जूस लाई जो दर्शक पीलर है फुपा दर्शक रे ए फुपा पीलर जन फुपा पड़ोस पड़ो की है पड़ो पड़ो फुपा की है हाँ कशालो भस लागज गल्ला इनी माई जाए इनी पण शेती नाणकी बॉडी हा काम करे भा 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 भा। 아, आ, वा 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 फुपा हा हा रातीन तार बेटा प्युअर पाडवच हा म तार नानकी बोडी एक चमचा करलेल रे फुपा लिहलेल जन पडोस पडो डोकरा पडो फोटो डोकरा किये डोकरी डोकरा एक क्वालिटी पाती वेगे महाराज हा जन डोकरा पडोस पडो की ये झन डोकरा पडो फोडो की ये चमचा ती ठला ती विस्तों ठला नी पच तरो सत्यानाच वेगा वो फुपा हेटे तीन बाजू उचे ती मेल देवा वा भले जाय

मारे एक डोकरी खर्चा की हाँ डोकरी खर्चा की जना वाह वाह डोकरी नहीं एक बेटी रा हाँ पांच भाई रा वाह एक बेटी रा पांच भाई पांच भाई रा शबाब पढ़ हाँ वो बेटी रा माया आस्था मारा था वो नहीं यार इन पढ़ रहे थे बाजे पर वाह वाह यार इन कतराई दुखे में रहे था हाँ हाँ बोली की सल करिया शबाब बेटी किसल सल करिया गई आ एकली माया चू बेटी किसल सल करिया करे नी रा કરે નહી બેટી હાથ ગાડી જમેલું છું કોઈ તરીદરિતાની આજો ની અલદરિતાની આ પાસ વાડી ને બોલે ફોટો ચલો જરૂર ચાલુ છોરી કરીશ મારા Maria na guerrinha Vai, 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 vai um

vai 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 मात्रा बोलन ताली महाराज ना जाधव ये बापूर बहन इंदू समुति रुपया ध्रुपताबाई परसराम पवार दिवशी ये बापूर बहन पिपलाबाई तुलसीराम पाकी यशोदाबाई धूप सिंह कोलूर सीताराम मारोती हिटोली कांताबाई प्रकाश दिवशी शांताबाई विश्वनाथ बामनी लक्ष्मीबाई साहेबराव पळशी देवकाबाई सचिन कांडली अश्विनीबाई विशाल नसलापूर आणि मनुताई रामू राठोड दिवशी इंदुर सामती पाच सहा एक रुपया देणगी आई धन्यवाद धन्यवाद समाजे <mí> व्हायला लाग महाराज वा प्रभातीर चार वाजता लाग प्रभाती रे शबास चार वाजेल व्हायला आणि व्हायला लागत जण शबास रेछोरी वाट लगावं जने तांडेरी बाई बापडी क सापड राणी तारा निघ्या आयो निकळ्याय सापड राणी तारा निघ्या राणी तारा निघ्या आयो सारा भाई मार काळे माई रातोडा वाया लागे नी हातोडा वाया लाग वा वा पर माती तारा निकलगो की हावनी चांगडी वाट लगाव वा चांगडी वाट लगा वाट लगाव आणि वाट लगा तन छोरी था काही रे सारी तांडे वाळें वाड हावनी सारी तांडे वाडे वाळें वाड वा हू काय का काही आगे एकली छोरी जर काका एकली छोरी जर सारी तांडेवाळे नवाडती हि नगरी छोडून जर जाती हि हे नायका नसावी बापू तारे नगरी भोको पडोच रे बा जर दुसरे छोरी पर हा मात्री माया करा भ्या दुसरे छोरी पर आत्री दया करा हा दुसरे छोरी जर तांडेल भार जारी हे नगरी छोडून जर जारी हि नगर छोडून जर जारी हे तो पुरे लोक जत्रा बेटेच वत्रा छोरी धावलो वठाव पुरे लोक ढस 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 ठस रो ढस ढस विरळार गरम पडी विरळार गरम पडच्या बरोबर विरळ की काही की घरी टाळो तो टाळो विरा एकेच घडीन टाळ ઘડી ટી રેરા કોની રે ઘડી ટી કોની ઘડી ટાળીશ તો કતી ઘડી ટાળ મા છોરી રો છોરી જ્ઞાન હા કુવાર કન્યા રો વાહ વાહ કુવાર કન્યા કન્યા રોકાણ હા નહીં અને હામ ભજને